एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्वजण? मस्त आहेत ना? माझ्या मागचा बॅकग्राऊंड समजत असेल मी कुठेतरी आली आहे. कुठे आले दाखवते चेहऱ्या. इथे आले का सांगू का? आम्ही एक दिवसासाठी आलोय. का आलोय काव्या आम्ही इथे?
माझा डान्स बघायचा.
काव्याचे डान्स आहेत म्हणून आलोय मी आणि दीदी पण आहे, मम्मी पण आहे, पण मम्मी आता घरी जाईल. आम्ही आलोय. मी तर कॉलेज करून काव्यासाठी आले आणि इथे दीदी झोपले. झोप पण नाटक करत आहे दीदी इथे. जेवायला बसली आहे मी. मामीने मला जेवायला वाढलं आहे. काव्या काय करत आहे मी सांग सगळ्यांना.
तू ना माझ्यासाठी म्हणजे मला ना क्लासमध्ये ही गाणी बोलायचं ना, तू लिहून देते.
काव्याला मी आई बघा काय करत. आई कशी आहे?
हा, बरे आहे. कोल कोलबी.
काय करत आहे? हा, ते मम्मी बघा काय करत आहे. मम्मी चणा कोळीवाडा करत आहे. मम्मी जाणार आहे घरी आता. लेलं का दीदी आहे, पण काही दीदीला ऑर्डर आली आहे म्हणून दीदी घरी चालली आहे. बाहेर आलो आणि हे काय बघायला भेटतंय बाहेर बघा. दीदी इथे भाकरी करत आहे, मामी पण भाकरी करत आहे, बाबा पण बसले. बाबा कसा आहे? बाबा आणि रुद्राचं बघा तिथे काय चाललंय बसून उचा. आणि दीदी गे- मम्मी आणि दीदी गेले आहेत घरी आणि मामी इथे बघा, मामी काय करत आहे तू आता?
चाय पित आहे.
मामी चहा पित आहे आणि गेले आहेत कल्याणला आणि घराची लाईट गेली आणि दक्षित झोपतच नाही, रडतोय नुसतं, चिडचिड करतोय. हा बघा दक्ष आहे घरामध्ये. आणि आई काय करत आहे बघू. आई काय करत आहे?
ये लाया खाता ये.
वरून मामी बसले इथे. बसलो आहोत आम्ही आता इथे. काव्या पण बसले.
कोलबी आहे.
चालेल. इथे रुद्र पण बसलाय आणि काय आमच्या जेवणात आम्ही असंच टाइमपास करतोय. रुद्र काय करत आहे? रुद्र
मी खेळत आहे.
रुद्र खेळत आहेत आणि ते दक्षित पण आहे. दक्षित जेव तू जेवला? तू तू जेवली काव्या?
हो.
पोटभर जेवलोय आम्ही तर बसलोय. जरा गप्पा मारू आम्ही. बघ किती गप्पा मारतो बघ.
हो.
किती प्रेम उतू चाललाय मामीचा माझ्यावर.
अरे खा.
आम्ही झोपणार आहोत. आम्हाला कारण का सकाळी लवकर उठायचं आहे.
हो, आम्हाला सव.
मला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.